विवाहामध्ये उलटं मंगळसूत्र घालण्याची पद्धत आहे. बऱ्याच मंडळींना हा प्रश्न पडतो की हे मंगळसूत्र उलटं का घातलं जातं? पूर्वीच्या काळी लहान वयामध्ये विवाह व्हायचा आणि त्यामुळं त्या मुली ज्या असायच्या त्या मोठ्या झालेल्या नसायच्या आणि ज्यावेळेस त्या मोठ्या होतील त्यावेळेस मग ते मंगळसूत्र सुलटं केलं जायचं आणि मग त्यांचा कामजीवन बहर त्याच्यामध्ये येईल अशा प्रकारची ती रचना होती. पण सध्याच्या काळात मुली ऑलरेडी मोठ्या असतात, त्यामुळं आपल्याकडं आता ती 16 दिवसाचीच परंपरा राहिली आहे. त्यामुळे ती आठवण म्हणून 16 दिवस हे जे मंगळसूत्र असतं हे उलटं घातलं जातं आणि 16व्या दिवशी ते सुलटं केलं जातं. याच्यामागं फार असा काही शास्त्राधार जो आहे हा रीतिरिवाज परंपरेचा आहे की बा मुलगी लहान आहे आणि ती मोठी होईपर्यंत पूर्वीच्या काळी ते उलटंच असायचं, फक्त मोठी झाल्यानंतर ते सुलटं व्हायचं. यामागं वेगळा कार्यकारण भाव नाही आहे, अशाच प्रकारचं कार्यकारण भाव आहे.